विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही पोलीस भरतीचा किंवा कोणत्याही स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करता त्याच्यामध्ये जी एस घटक जो असतो त्यातल्या बऱ्याचशा आकडेवारी, आकडे, कलम हे लक्षात राहायला थोडंसं अवघड जात असतं. त्यावेळेस तुम्ही वाचताना किंवा अभ्यास करताना तुलनात्मक अभ्यास जर केला तर जास्त फायदा होतो. जसं की आता आपलं वर्दीचा राजमार्ग हे पुस्तक आहे. या वर्दीचा राजमार्ग या पुस्तकामध्ये आपण पंचायत राज या घटका घटकाकडे वळूया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की तुलनात्मक अभ्यास करून कसं लक्षात ठेवायचं असतं. ठीक आहे, पहा आपला हा पंचायत राज घटक आहे. याच्यामध्ये बघा राज्यशास्त्रामध्ये पंचायत राज पासून सुरुवात केलेली आहे. बाकीचं सोडून द्या, आपण त्र्याहत्तरवी आणि चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्तीचा फरक हा तुलनात्मक समजून घेऊ आणि कसं लक्षात ठेवायचं. पहिल्यांदा बघा त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती दिलेली आपल्याला दोनशे त्रेचाळीस ते दोनशे त्रेचाळीस ओ एवढे कलम आहेत. नवीन भाग नऊ समाविष्ट करण्यात आला, त्याला पंचायती असं नाव होतं. नवीन अकरावं परिशिष्ट हे राज्यघटनेमध्ये समाविष्ट करून गेलं घेतलं. त्यानंतर त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्तीत ते काही महत्वाचे कलम असतात तेवढेच पाठ करायचे, सगळे पाठ करत बसायचं नाही. याच्यामध्ये फक्त तेवढेच कलम दिले, जसं की दोनशे त्रेचाळीस पंचायतची व्याख्या आहे, दोनशे त्रेचाळीस हे ग्रामसभा आहे, जी मध्ये अधिकार जबाबदाऱ्या आहेत, दोनशे त्रेचाळीस आय राज्य वित्त आयोग आहे, दोनशे त्रेचाळीस के राज्य निवडणूक आयोग आहे आणि दोनशे त्रेचाळीस डी मध्ये आरक्षण आहे. आता इकडं त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तरव्या घटना दुरुस्तीमधला फरक सम दिलेला आहे. त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती लागू झाली चोवीस एप्रिल एकोणीसशे त्र्याण्णव ला, चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती लागू झाली एक जून एकोणीसशे त्र्याण्णव ला. त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्तीने स्थानिक स्वराज्य संस्थांना घटनात्मक दर्जा दिला, चौऱ्याहत्तरव्या घटना दुरुस्तीने नागरी स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजेच नगरपालिकांना घटनात्मक दर्जा दिला. त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्तीनुसार नवीन कलम कोणते कोणते होते? दोनशे त्रेचाळीस ते दोनशे त्रेचाळीस ओ आणि चौऱ्याहत्तर नुसार दोनशे त्रेचाळीस पी ते दोनशे त्रेचाळीस जी. तसंच भाग नवीन कोणते समाविष्ट केले? त्र्याहत्तर ने भाग नऊ आणि चौऱ्याहत्तर ने भाग नऊ ए. परिशिष्ट नवीन कोणतं आलं? त्र्याहत्तर ने परिशिष्ट अकरा, चौऱ्याहत्तर ने परिशिष्ट बारा. एकूण विषयांचा किती समावेश होता? त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्तीने एकूण एकोणतीस विषयाचा समावेश पंचायतीमध्ये केला आणि चौऱ्याहत्तरव्या घटना दुरुस्तीने अठरा विषयाचा समावेश नगरपालिकामध्ये केला. मग याच्यामध्ये संस्था कोणत्या कोणत्या? ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद. आणि नगरपालिकामध्ये कोणत्या कोणत्या? नगर परिषद, नगरपंचायत, महानगरपालिका. तसंच ही जी त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती ही चोवीस एप्रिल एकोणीसशे त्र्याण्णव ला लागू झाली, म्हणून तो दिवस पंचायत राज दिन म्हणून साजरा केला जातो. त्याच पद्धतीने चौऱ्याहत्तरव्या घटना दुरुस्तीने जिल्हा नियोजन समिती व महानगर नियोजन समितीची तरतूद करण्यात आलेली होती. म्हणजे अशा प्रकारे जर तुम्ही तुलनात्मक स्वरूपामध्ये जर तुम्ही अभ्यास कराल तर तुम्हाला जास्त फायदेशीर होतं. आणि संपूर्ण पुस्तकामध्ये या वर्दीचा राजमार्ग सगळ्यात मोठं पुस्तक तेराशे बारा पानांचं पुस्तक, याच्यामध्ये प्रत्येक विषय तुम्हाला तुमच्या भाषेमध्ये समजल अशा स्वरूपामध्ये देण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणूनच एकदा दुकानामध्ये जा आणि पुस्तक नक्की बघा, शंभर टक्के तुम्हाला फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.